लोकसभा निवडणुकीमध्ये दणका बसल्यानंतर आता भाजपनं विधानसभा निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली आहे आणि त्यासाठी भाजपचे केंद्रीय मंत्री Amit Shah हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. Amit शहांनी बुधवारी नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमधले भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते ह्या सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं होतं. आणि तेव्हा Amit शहांनी विधानसभा निवडणुकीमध्ये आपले प्रमुख उद्दिष्ट हे Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंना रोखणं हेच असेल असं सांगितलं. मुख्यतः भाजपचा विरोधक हा Congress असला तरी सुद्धा अजूनही मराठवाड्यामध्ये Congress ला कमी समजण्यात त्यांना शहाणपणा वाटतोय हेच यातनं स्पष्ट होतं. Congress नेते अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश होऊन भाजपला फारसा काही फायदा झालेला दिसत नाहीये. तुलनेनं महाराष्ट्रातनं कमी स्ट्राईक रेट देणारे उद्धव ठाकरे यांना टार्गेट करणं कुठल्याच राजकीय विश्लेषकाला न पटणार आहे. पुढे भाषणामध्ये त्यांनी पुन्हा एकदा जुनी आठवण करून देत यांनी आपल्याला दगा दिलाय, त्यामुळे आपल्याला त्यांनाही रोखायचंय असं विधान करून शिळ्या कडीला ऊत आणलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीसाठी धक्कादायक निकाल लागलेला होता. 45 पेक्षा जास्त जागांवरती निवडून येण्याचा दावा करणाऱ्या भाजप महायुतीला केवळ 17 जागांवरती विजय मिळालाय. विशेष म्हणजे ह्या 17 जागांपैकी मराठवाड्यामध्ये फक्त छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाची जागा हीच महायुतीला जिंकता आली होती. तर Sharad Pawar आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या फॅक्टरनं महाविकास आघाडीला मराठवाड्यातील उरलेल्या 7 जागांवरती विजय मिळवून दिला. मराठवाड्यामध्ये लोकसभेच्या 8 जागा आहेत आणि विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर 48 विधानसभा मतदारसंघ आहेत. लोकसभा निवडणुकांच्या निकालांची आकडेवारी पाहिली तर मराठवाड्यातील बहुतांश विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचं पारडं हे जडच आहे. तरीसुद्धा Amit शहांनी महायुती 30 पेक्षा अधिक जागांवरती विजयी होईल असं सांगितलंय आणि यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभेची सगळ्याच पक्षांची, राजकीय विश्लेषकांची कारणमीमांसा करून झाली आहे. त्यामध्ये प्रमुख कारणं पाहिली तर Maratha versus OBC, Jarange factor, Devendra Fadnavis यांचं डॅमेज कंट्रोल, काही जागांवरती असणारी पक्षांतर्गत गटबाजी आणि अजित पवारांना सोबत घेणं, सोबतच संघाची नाराजी ही होती. आता यावरती सगळ्याच पक्षांनी थोडी बहुत मीडियासमोर चर्चा केली, पण भाजपाकडनं कुठेही ह्या कारणांना दुजोरा दिला गेलेला नाहीये. आता महाराष्ट्र विधानसभेसाठी ह्या ठिकाणी पिछेहाट करणाऱ्या मुद्द्यांचा तोडगा भाजपकडनं अजून तरी काढलेला दिसत नाहीये, कारण की Amit शहांचे दौरे अलीकडच्या काळामध्ये वाढत चाललेत. त्यांच्या भाषणांमधनं ते मुख्य कारणाकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतायत असं सुद्धा म्हणतायत. देवेंद्र फडणवीस यांचा डॅमेज कंट्रोल भरून काढण्यामध्ये कितपत यश मिळतं ते विधानसभेच्या निकालावरनं स्पष्ट होईलच. भाजपचं नेतृत्व ह्यांच्याकडे संघाला मनवण्यात यश आल्याचं दिसतंय, कारण की लोकसभेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा फटका जबरदस्त बसलेला होता. महाराष्ट्रातनं गावागावात त्यांचा जनसंपर्क भाजपला यंदा फायद्याचा ठरणार आहे. ठाण्यातील एका छोट्याशा शाखेला भेट देऊन त्यांनी प्रचारकांची विचारपूस केलेली होती. ते आता संघातल्या इतर लोकांना सुद्धा भेटतायत, त्यामुळे संघ नक्कीच मदत करेल असंच चित्र सध्या दिसतंय. महाराष्ट्र विधानसभेसाठी दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी.
मराठा आंदोलनाचं कार्ड वापरून जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली आणि नांदेड या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे खासदार विजयी झालेत. सध्या भाजपला इथे स्थान बळकट करणं थोडंसं अवघड जाणार आहे असं वाटतंय, पण तरीसुद्धा या मराठा आंदोलनाचा फायदा होईलच, कारण की ओबीसी समाज विखुरलेला होता, तो विविध पक्षांमध्ये होता, पण आता तो पूर्ण ताकदीनं भाजपच्या पाठीमागे असल्यामुळे ओबीसी बहुल मतदारसंघ जिंकण्यामध्ये भाजप आणि पर्यायानं महायुती यशस्वी ठरणार आहे. मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीकेची झोड उठवलेली होती. अगदी खालच्या स्तराची भाषा वापरून त्यांचा उल्लेख सुद्धा केलेला होता. पण लक्ष्मण हाकेंच्या विरोधातील आंदोलनामध्ये मात्र एकनाथ शिंदेंची मराठा प्रतिमा उघडकीस आणून देऊन देवेंद्र फडणवीसांवरती केलेली टीका रोखून ठेवण्यात भाजप यशस्वी ठरलेत. भाजपच्या नेत्यांना मराठा समाज आसमान दाखवेल असं मनोज जरांगे बोललेले होते. त्यावरती लक्ष्मण हाकेंनी सुद्धा मराठा आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या 50 लोकांची यादी जाहीर केली आणि ओबीसी जनता यांना पाडेल असं सांगितलं. आता ह्या दुहीचा सगळ्यात मोठा तोटा हा महाविकास आघाडीला होणार आहे, कारण की Congress आणि Sharad Pawar गटाचे आमदार मराठवाड्यामध्ये कमी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त आहेत. तिथे ओबीसी समाज जागृत सुद्धा आहे. महायुतीचं मराठवाड्यामधलं वर्चस्व ह्यामुळे संपणार नाहीये, पण थोडाफार फटका याचा बसूच शकतो. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरमधनं महायुतीचं संदीपान भुमरे हे निवडून आलेत. मनोज जरांगेचे ते नातेवाईक आहेत, त्यामुळे त्यांची मदत झाली अशाही चर्चा आपण ऐकल्या असतीलच, पण ह्यामध्ये कितपत तथ्य आहे हे काही माहीत नाहीये. पण विजय खेचून आणण्यामध्ये भुमरे हे यशस्वी झालेत. आता लोकसभा निवडणुकांमधल्या आघाडीवरनं विधानसभेचा अंदाज नक्कीच बांधता येईल. इच्छुक आमदार हा ओबीसी असो किंवा मराठा, जागोजागी समीकरणं बदलूच शकतात हेही यातनं स्पष्ट होतं. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही चांगली तयारी केली आहे, त्यामुळे सरासरी विचार केला तर महाविकास आघाडी यंदा महायुतीपेक्षा अधिक वरचढही ठरू शकते. पण वाटतं तेवढं हे सोपं नाहीये, कारण की पुढच्या काळामध्ये महायुतीला धप्पा द्यायला वेळ लागणार नाहीये. तुम्हाला काय वाटतं, महायुती आपला गड राखेल का? भाजपाचं डॅमेज कंट्रोल महायुतीसाठी डोकेदुखी ठरेल का? तुमचं मत काय यावरती आम्हाला सांगा आणि पाहत राहा satte pe satta.